चिरंतन यश हवं असेल तर विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये शॉर्टकटचा अवलंब करू नये. कठोर परिश्रमानं मिळवलेलं यश जीवनामध्ये कायम राहतं, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तुळजाभवानी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेच्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्र वितरण सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
शास्त्रीनगर आणि राजारामपुरी परिसरात गणेश भोसले यांच्याकडून तुळजाभवानी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही संस्था संगणकविषयक प्रशिक्षण देते. या वर्षीच्या संस्थेतील गुणवंत विद्यार्थ्यांना खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि माजी महापौर दीपक जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमाणपत्र देण्यात आली. यावेळी बोलताना खासदार mahadik यांनी संस्थेच्या प्रगतीची प्रशंसा केली. जगभरात विकसित होणारं नवनवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांनी आत्मसात करणं काळाची गरज आहे. प्रधानमंत्री कौशल्य योजनेचा आणि मेक इन इंडिया योजनेचा लाभ घेऊन विद्यार्थ्यांनी स्वयंरोजगाराची संधी साधावी असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय. IT क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी स्वतःची क्षमता सिद्ध करून संधीचं सोनं करावं असंही खासदार mahadik यांनी नमूद केलं. प्रारंभी गणेश भोसले यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. अवघ्या 5 विद्यार्थ्यांवर सुरू झालेल्या या प्रशिक्षण संस्थेत आता दरवर्षी 300 पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी मनोज जाधव, कैलास शिंदे, शिवाजीराव पाटील, सुमय्या शेख, साजिद मुल्ला, हेमंत पाटील, नौशाद शेख, जयंत पाटील, संजय सावंत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.